कोर्ट प्रकरण सव्वीस हजार कर्मचाऱ्यांच्या बाबतीत सुप्रीम कोर्टातील निवृत्तीवेतन प्रकरणाची अंतिम सुनावणी पुढे ढकलली. नवी दिल्ली, सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, असेच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. सव्वीस नोव्हेंबरची महत्त्वपूर्ण अपडेट. प्रदीप माधवराव महल्ले विरुद्ध महाराष्ट्र राज्य ह्या महत्त्वपूर्ण निवृत्तीवेतन प्रकरणाची सुनावणी आज सर्वोच्च न्यायालयात होण्याची शक्यता होती. मात्र प्रकरणाची अंतिम सुनावणी आज न घेता न्यायालयाने ते पुढील यादीत टाकले आहे. या प्रकरणाची डायरी क्रमांक सात हजार नऊशे त्रेपन्न दोन हजार पंधरा असून हे प्रकरण दीर्घकाळ प्रलंबित आहे. सदर प्रकरण न्यायमूर्ती जे के माहेश्वरी आणि न्यायमूर्ती विजय बिश्नोई यांच्या खंडपीठासमोर सूचीबद्ध होते. आज सव्वीस अकरा दोन हजार पंचवीस लिस्टवर असूनही प्रत्यक्ष सुनावणी न झाल्याने प्रकरण पेंडिंग फायनल हेअरिंग या स्थितीतच राहिले आहे. आता हे प्रकरण तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा लिस्टवर येणार असल्याची नोंद न्यायालयीन प्रणालीमध्ये दाखवली आहे. प्रकरणाची पार्श्वभूमी. हे प्रकरण सेवा कायदे, निवृत्ती फायदे व पेन्शन ह्या श्रेणीत असून याचिकाकर्ते प्रदीप माधवराव महल्ले यांनी दोन हजार पंधरा साली सर्वोच्च न्यायालयात अर्ज दाखल केला होता. त्यांच्या याचिकामध्ये निवृत्तीवेतन आणि इतर सेवा लाभ संबंधी राज्य शासनाच्या विविध विभागाविरुद्ध आव्हान करण्यात आले आहे. प्रकरणातील प्रतिवादी विभाग. या प्रकरणात महाराष्ट्र शासनातील खालील विभागांना प्रतिवादी करण्यात आले आहे. एक, महसूल व वित्त विभागाचे सचिव, शिक्षण विभागाचे सचिव, ग्रामीण विकास विभाग, शिक्षणाधिकारी S E C, superintendent P A Y आणि जी पी एफ विभाग, श्री ज्ञानेश्वर माळी लोकशिक्षण प्रसारक मंडळ, कुतकी सचिव, वकील मंडळी. याचिकाकर्त्याचे प्रतिनिधी ॲड अनघा एस देसाई परत करत आहे. राज्य शासनाच्या बाजूने ॲड आदित्य अनिरुद्ध पांडे हे सर्व प्रतिवादीचे प्रतिनिधित्व करत आहे. तसेच काही इतर संघटनांनी हस्तक्षेप याचिका दाखल केल्या असून ॲड शाश्वत गोयल अँड ॲड सोमनाथ भादन हे त्या पक्षाचे वकील आहेत. प्रकरणाची सद्यस्थिती. प्रकरण दहा सप्टेंबर दोन हजार अठरा रोजी सुप्रीम कोर्टात औपचारिकरित्या दाखल व स्वीकारले गेले. त्यानंतर हे प्रकरण अनेक वेळा लिस्टवर आले आहे. मात्र अजूनही प्रत्यक्ष सुनावणी न होता ते फायनल हेअरिंग पेंडिंग स्थितीतच राहिले. आता तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी ह्या प्रकरणाची पुढील शक्य सुनावणी राहणार आहे. प्रकरणाची सद्यस्थिती. प्रकरण दहा सप्टेंबर दोन हजार अठरा रोजी सुप्रीम कोर्टात औपचारिकरित्या दाखल व स्वीकारले गेले.
त्यानंतर हे प्रकरण अनेक वेळा लिस्टवर आले आहेत, मात्र आजही या प्रत्यक्ष सुनावणी न होता हे फायनल हिअरिंग पेंडिंग स्थितीतच राहिले. तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी या प्रकरणाची पुढील शक्य सुनावणी राहणार आहे. कर्मचारी व पेन्शनधारकांमध्ये उत्सुकता. राज्यातील अनेक कर्मचारी व निवृत्तीवेतनधारकांना हे प्रकरण बारकाईने पाहत आहेत. विशेषतः पेन्शन लाभ आणि निवृत्तीवेतन हक्काविषयी हे प्रकरण महत्त्वाचे ठरण्याची शक्यता असल्याने सर्वोच्च लक्ष आगामी तारखेवर केंद्रित आहे. व कोर्टाची अपडेट पाहूया, पत्र पाहूया. कोर्टाची महत्त्वपूर्ण सूचना पी डी एफ ह्या परिपत्रकानुसार आपण पूर्ण माहिती बघितली आहे. हे परिपत्रक Akil Tamboli Sir Classes च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता. व्हिडिओ उपयोगी वाटला तर लाईक, शेअर आणि